पूर्णवाद युवा संसद संचलित प्रज्ञावंत कैलासवासी आबासाहेब पाटील स्मृती विश्वामित्र ग्रंथ मंदिर, शिवराम प्रतिष्ठान, न्यू समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर. वाचन संस्कृतीचा नवीन पाया, एक होऊया बळकट कराया, नव्या युगाची मुहूर्तमेढ रचण्या, सारे मिळूनी एक होऊया. मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आणि शिक्षणाचे केंद्रस्थान व त्याचबरोबर ऐतिहासिक नगरी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ग्रंथमंदिराची स्थापना पूर्णवाद परिवारातर्फे करण्यात येत आहे. ज्ञान, विज्ञान, शास्त्र, कला, क्रीडा, भाषा, इतिहास या समान अनेक विषयांचे अभिनव ग्रंथदालन अभ्यासक व संशोधक यांना उत्तम दर्जाचे साहित्य उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आता उभारण्यात येत आहे. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्णवाद युवा संसदेने हाती घेतला असून तीन हजार चौरस फुटाहून अधिक जागेत उभारण्यात येणार आहे. या सार्वजनिक ग्रंथालयात हजारोंच्या संख्येने विभिन्न विषयावरील ग्रंथ उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर ऑडिओ, व्हिडिओ व ई लायब्ररी आणि अभ्यास सत्र व चर्चासत्राच्या आयोजनाकरिता सुसज्ज सभागृह हे या वाचनालयाचे वैशिष्ट्य असेल. पूर्णवाद सम्राट विद्यासागर परमपूजनीय डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांनी या आणि पुढील काळातील अभ्यासकांची व संशोधकांची गरज ओळखून मराठवाड्यात जागतिक स्तराचे सार्वजनिक ग्रंथालय असावे, जेणेकरून संशोधकांना उत्तम सोयी उपलब्ध करून देता येतील अशी प्रेरणा त्यांनीच पूर्णवाद युवा संसदेच्या पदाधिकाऱ्यांना दिली आणि जीवनकला मंडळ छत्रपती संभाजीनगर, शिवराम प्रतिष्ठान आणि महाराष्ट्रातील सर्वच जीवनकला मंडळांनी या प्रकल्पाला बळ देण्याचा संकल्प केला असून श्री पारनेरकर गुरुसेवा मंडळ पारनेरच्या मार्गदर्शनात या अभिनव ग्रंथमंदिराला मूर्त स्वरूप प्राप्त होणार आहे. जीवनसम्राट विद्वद्रत्न डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी इंदोर येथील शासकीय ग्रंथालयातील जवळजवळ सर्वच ग्रंथ वाचून आपल्या अलौकिक सामर्थ्याने पुढे मानवतेला नवी दिशा देणारे पूर्णवाद तत्त्वज्ञान निर्माण केले. त्यांनी प्रारंभ केलेल्या या वाचन संस्कृतीचा नवोदय या ग्रंथालयाच्या माध्यमातून पुढील पिढ्यांना दिशा देत राहील व आधुनिक तंत्रज्ञानाबरोबरच ग्रंथांनाही आपले मित्र मानणारी एक सशक्त पिढी घडू शकेल या विश्वासाने हे ग्रंथालय येत्या चार ऑक्टोबरला शिवराम प्रतिष्ठानच्या पवित्र वास्तूत उद्घाटित होत आहे. वेदकालीन महान ऋषींपैकी एक ब्रह्मर्षी पदप्राप्त क्षत्रिय कुलात जन्मलेले गायत्री मंत्राचे जनक म्हणजे विश्वामित्र ऋषी यांच्या नावाने स्थापित हे ग्रंथालय तपाचे प्रतीक सिद्ध व्हावे व थोर चिंतक अभ्यासक ज्यांनी खानदेशासहित संपूर्ण महाराष्ट्रात पूर्णवाद प्रचारार्थ भ्रमंती केली व एक उत्तम वक्ता, लेखक व समाजसुधारक म्हणून नावलौकिक मिळवले अशा प्रज्ञावंत कैलासवासी आबासाहेब पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात येणाऱ्या या ग्रंथालयाला ग्रंथमंदिराचे स्वरूप प्राप्त होणार आहे. तप आणि सेवेचे प्रतीक असे अभिनवत्व असलेल्या या प्रकल्पाला निश्चितच भव्य दिव्य स्वरूप प्राप्त होईल यात शंका नाही. परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांचे अत्यंत आवडते कवी, नेऊरगाव येथील सुप्रसिद्ध साहित्यिक व छत्रपती संभाजीनगर सहित संपूर्ण महाराष्ट्राचे भूषण असलेल्या केशवसुत म्हणजे कृष्णाजी केशव दामले यांच्या पुतळ्याचे अनावरणही मान्यवरांच्या शुभहस्ते या प्रांगणात होणार आहे. मराठी साहित्य जगतातील ख्यातनाम कवी व लेखक दासू वैद्य यांच्या हस्ते या ग्रंथमंदिराचे उद्घाटन होणार असून शासकीय विभागीय ग्रंथालयाचे सन्माननीय सहाय्यक संचालक श्री सुनील हुसे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. पूर्णवाद परिवाराचे भूषण जीवन व्यवस्थापन तज्ज्ञ पूर्णाचार्य प्राध्यापक अरुण पाटील यांच्या अध्यक्षतेत हा संपूर्ण समारोह संपन्न होणार आहे. या विशेष कार्यक्रमाचे औचित्य साधून मराठीतील मान्यवर समीक्षक आणि लेखक ज्यांनी एकोणीसशे छप्पनपासून मराठी वाङ्मयाची समीक्षा करत उल्लेखनीय योगदान दिले व थेट दिल्लीच्या साहित्य अकादमीमध्ये मराठीचे प्रतिनिधित्व केले असे औरंगाबाद विद्यापीठाच्या मराठी भाषा व वाङ्मय विभागाचे प्रमुख डॉक्टर सुधीर रसाळ यांना पूर्णवाद परिवारातर्फे देण्यात येणारा अत्यंत मानाचा जीवनगौरव पुरस्कार पूर्णवाद सम्राट परमपूजनीय डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांच्या पवित्र उपस्थितीत समारंभपूर्वक प्रदान करण्यात येईल. पूर्णवाद युवा संसदेने पुढाकार घेऊन ही जबाबदारी स्वीकारली आहे, पण या प्रकल्पाची भव्यता पाहता समाजातील सर्व स्तरावरून सहकार्याचा हात लागल्याशिवाय या महान सामाजिक कार्याला पुढे नेणे केवळ अशक्य आहे. आणि म्हणूनच सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही आपल्याला कळकळीची विनंती करीत आहोत की आपण या वाचनालयास सढळ हाताने अर्थसहाय्य करावे. स्क्रीनवर दिलेल्या खाते क्रमांकावर किंवा क्यू आर कोडवर आपले आर्थिक योगदान आपण निश्चितच देऊ शकता. आपल्याकडे उपलब्ध असलेल्या ग्रंथसंपदेतील काही ग्रंथ आम्हाला आपण देऊ करू शकता. स्वेच्छेने नवीन ग्रंथ घेऊन आपण आम्हाला ग्रंथसहाय्यही करू शकता. या संदर्भात इतर माहितीकरिता दिलेल्या क्रमांकावर वा ईमेलवर आपल्याला संपर्क साधता येईल. वाचन संस्कृतीचा नवीन पाया, एक होऊया बळकट कराया, नव्या युगाची मुहूर्तमेढ रचण्या, सारे मिळूनी एक होऊया, सारे मिळूनी एक होऊया. धन्यवाद. नमस्कार. Guru Mantra I Media, the mantra beyond intelligence.